महाडमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने, गोगावलेंच्या निषेधामुळे समर्थक आक्रमक, तणावपूर्ण परिस्थिती हाताळण्यात पोलिसांना विलंब.
आज बाळासाहेब ठाकरेंच्या भावना काय असतात नेमक्या?
ते आता वरती जाऊन विचारावं लागते. हा, ते आता तुझ्यासारखा कोणतरी पाठवतो आणि विचारतो.
एका वृत्तवाहिनीच्या पत्रकारांशी बोलताना बाळासाहेबांच्या भावना व्यक्त करण्यासाठी तुला वर जावे लागेल असे भाष्य 2 दिवसांपूर्वी केले होते. याबाबत ठिकाणठिकाणी राज्यात आमदार भरत गोगावले यांचा निषेध व्यक्त केला होता. यामुळे महाडमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेध रॅलीचे आयोजन केले. मात्र हा निषेध शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी रोखला. यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन गटात जोरदार राडा झाला. यावेळी आमदार भरत गोगावले यांचा पुतळा जाळून निषेध केला जाणार होता. मात्र तत्पूर्वी शिंदे गटाच्या गोगावले समर्थकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गर्दी केली. गोगावले समर्थकांनी जर उद्धव गटाच्या वतीने निषेध व्यक्त झाला तर त्यांचे कार्यालय फोडू असा पवित्रा घेतला. यामुळे दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमनेसामने झाले. यामुळे शहरात प्रचंड तणाव निर्माण झाला. महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी गोगावले समर्थकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुतळ्याजवळच कार्यकर्त्यांची फळी उभी केली. यामुळे दोन्ही गटामध्ये धक्काबुक्की देखील झाली. दोन्ही गटांमध्ये जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. ही संपूर्ण परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस प्रशासनाला मात्र विलंब झाला.